मित्रांनो, आज आपण महागाई भत्ता म्हणजेच डी एबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, महागाई भत्ता डी ए वाढीबाबत आलेल्या सर्वात मोठ्या अपडेटबद्दल सविस्तर आज माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून महागाई भत्त्यात अठरा महिन्यात सदुसष्ट टक्क्यांपर्यंत वाढ होणार आहे, डी ए तीन पट होणार आहे, सरकार पूर्णपणे तयारीत आहे, असे अनेक दावे सोशल मीडियावर, यूट्यूबवर आणि काही वेबसाईटवर पाहायला मिळत आहेत. अनेक कर्मचारी व पेन्शनधारक यामुळे संभ्रमात पडले आहेत की नेमकं सत्य काय आहे. त्यामुळे आज आपण शांत डोक्याने कोणतीही अतिशयोक्ती न करता महागाई भत्त्याची सध्याची स्थिती, पुढील अठरा महिन्यात होऊ शकणारा अंदाजित वाढ, त्याच वेतन आणि पेन्शनवर होणारा परिणाम, तसेच तीनपट वाढ या चर्चेचा खरा अर्थ, सर्व गोष्टी एक सलग, स्पष्ट आणि तथ्यरहित पद्धतीने पाहणार आहोत. सर्वप्रथम महागाई भत्ता म्हणजे काय हे पटकन समजून घेऊ. महागाई वाढली की तिचा फटका कर्मचारी आणि निवृत्त जास्त बसतो, कारण त्यांचे वेतन किंवा पेन्शन ठरवलेले असते, ज्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार वेळोवेळी महागाई भत्त्यात वाढ जाहीर करते. हा भत्ता मूळ वेतनाच्या टक्केवारीवर दिला जातो. केंद्र सरकारच्या ताज्या निर्णयानुसार एक जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. म्हणजे जे कर्मचारी पंचावन्न टक्के डी ए घेत होते त्यांचा भत्ता अठ्ठावन्न टक्के झाला आहे. ही आकडेवारी निश्चित आहे, कारण ती अधिकृत अधिक सूचनेनुसार आली आहे. या उलट राज्य सरकारमध्ये हा दर वेगळाच असतो. महाराष्ट्राच्या सध्या पंचावन्न टक्क्याच्या आसपास दर लागू आहेत. पुढील अधिसूचना येण्याची वाट पाहिली जात आहे. आता मुद्दा येतो अठरा महिन्यात सदुसष्ट टक्क्यांपर्यंत वाढ या चर्चेचे नेमके कसले गणित आहे? आणि प्रत्यक्षात आर्थिक परिस्थिती आणि आर्थिक विश्लेषकांचे म्हणणे की महागाई दर वाढत असल्यामुळे पुढील अठरा महिन्यात सहा टक्के म्हणजे सहा महिन्याला तीन टक्के ते चार टक्के एवढी वाढ असे कसे होऊ शकते? म्हणजेच काय, तर सध्याचा अठ्ठावन्न टक्के केंद्रासाठी उदाहरण म्हणून पुढील सहा महिन्यात एकसष्ट टक्के, नंतर चौसष्ट, नंतर सदुसष्ट प्रत्येकपर्यंत पोहोचू शकतो. हा अनेक अंदाजित वाढीचा ग्राफ आहे. या अंदाजावर अनेक वेबसाईट बातम्या केल्या जात आहेत. त्यामुळे लोकांमध्ये सदुसष्ट टक्के निश्चित होणार असा भ्रम पसरला आहे. पण या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट लक्षात ठेवा, सदुसष्ट टक्के हा अंदाज आहे, तो सरकारने जाहीर केलेली अधिकृत माहिती किंवा दर नाही. सरकार हा दर महागाई data, C P I index आणि अर्थसंकल्पीय भार ठेवूनच. आता सर्वात मोठा चर्चेत असलेली गोष्ट म्हणजे महागाई भत्त्यात तीनपट वाढ सरकार पूर्णपणे करणार आहे.
तर हा दावा म्हणजे काय आहे? तीन पट म्हणजे अनेकांना वाटते की पंचावन्न टक्क्याचा भत्ता एकशे पासष्ट टक्के होणार, पण प्रत्यक्षात तसे नाही. काही न्यूज पोर्टल्सनी तीन टक्के वाढ, तीन पट वाढ आणि अठरा महिन्यात तीन वेळा वाढ या तीन गोष्टींची एकत्रित मांडणी करताना तीन पट वाढ असा गोंधळ निर्माण केला. प्रत्यक्षात सरकारकडून तीन पट होणार अशा प्रकारची कोणती अधिकृत घोषणा आलेली नाही. सध्या केंद्र सरकारने केवळ तीन टक्के वाढ जी आहे समजून पुढील अठरा महिन्याचा अंदाज सदुसष्ट टक्क्यांपर्यंत जाऊ शकते, एवढाच मुद्दा चर्चेचा आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना किंवा पेन्शनधारकांना स्पेशल मीडियात अतिशयोक्तीपणा सावध राहणे आवश्यक राहणे. आता पाहूया की लागू झालेल्या तुमच्या वेतनावर किंवा पेन्शनवर त्याचा प्रत्यक्ष फायदा किती होतो. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन चाळीस हजार असल्यास डी ए पंचावन्न टक्के म्हणजेच बावीस हजार रुपये जे आहे महागाई भत्ता घेऊन जर डी ए वाढून अठ्ठावन्न टक्के झाला तर तेवीस हजार दोनशे रुपये म्हणजेच बाराशे रुपयाची प्रत्यक्षात खात्यात वाढ भेटते. याच पद्धतीने पेन्शनधारकांसाठी डी आर जे आहे लागू होते. थकबाकी म्हणजे सिरियससुद्धा मागील तारखेपासून लागू होते. त्यामुळे वाढीचा फायदा एकदम जास्त प्रमाणात मिळू शकतो. पुढील अठरा महिन्यांचा विचार केला तर डी ए प्रत्येक सहा महिन्यात वाढण्याची शक्यता आहे, कारण सी पी आय महागाईचा दर सतत बदलत आहे. जर महागाई वाढत राहिली तर डी ए सदुसष्ट टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो, पण हे संपूर्णपणे आर्थिक परिस्थितींवर अवलंबून आहे. सरकार ही मोठ्या प्रमाणात भत्ता वाढवताना स्वतःचे आर्थिक गणित पाहते, कारण भत्त्यात प्रत्येक एक टक्का वाढ केंद्र सरकारवर हजारो कोटींची अतिरिक्त वाढ भार होऊ शकतो. थोडक्यात सध्याची वास्तविक स्थिती अशी आहे की सरकारने प्लस तीन टक्के वाढ मंजूर केली आहे. पुढील वाढीचा अंदाज म्हणजे सदुसष्ट टक्क्यांपर्यंत तीन टक्के वाढ, तीनपट वाढ हा दावा दिशाभूल करणारा आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी पुढील अधिसूचनाची वाट पाहावी, आपल्या विभागाच्या जी आरची माहिती तपासावी आणि चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. पुढील काही महिन्या महिन्यात सरकारी वेतनांवर, आयोगाच्या चर्चांवर, महागाई निर्देशकांवर आणि बजेटच्या घोषणांवर सर्वांचे लक्ष असणार आहे. मित्रांनो, हा संपूर्ण विषय शांतपणे, तपशीलपणे, तथ्याच्या आधारे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचा होता. वाढ होणे ही निश्चित आनंदाची बाब आहे, पण तिच्या मागचे अर्थकारण आणि अटी समजून घेतल्यावरच योग्य निष्कर्षापर्यंत काढावे. तुम्हाला लक्षात येत होतं की काही दिशाभूल करणाऱ्या लोकांनी कशा पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. वाढ होणे आणि त्याच्यातला भेटणारा लाभ याच्या जीवावर जे आहे बऱ्याच लोकांनी महागाई भत्त्याबद्दलची विविध थेरी, विविध प्रश्न समोर आणले होते. याचा अर्थ कसा होतो, तर याचा अर्थ पेन्शनधारकांना आता चाळीस हजारांपर्यंत पेन्शनमध्ये वाढ, तर महागाई भत्त्यामध्ये दहा टक्क्यांनी वाढ, तीन टक्क्यांनी वाढ, दोन टक्क्यांनी वाढ, अशा पद्धतीचे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटत होते. मात्र यामागे किती तथ्य आहे याबद्दलची माहिती आपल्याला जाणून घेतली. कसं आहे मित्रांनो, दिशाभूल करणाऱ्या या जगामध्ये आपल्याला सत्य माहिती समोर आणता आली पाहिजे.
सत्य गोष्टी आपल्याला समजता आल्या पाहिजे, कारण आपल्याला महागाई भत्त्याबद्दल होणारी वाढ कमी आणि तीन पट वाढ जास्त आणि एक लाखाची पेमेंट तीन लाख झाली, दोन लाख झाली, अशा पद्धतीचे दिशाभूल करणारे व्हिडिओ समोर येत आहेत. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर तुमच्या महागाई भत्त्यात एक टक्काही वाढ झाली किंवा तीन टक्केही वाढ झाली तर राज्य सरकारला, केंद्र सरकारला करोडो रुपयाचा आर्थिक फटका बसतो. याचं कारणही तसंच असतं, कारण लाखोंच्या वर कर्मचारी राज्यात किंवा केंद्रात आपले काम करत असतात, म्हणून वाढ होणे हे स्वाभाविकच आहे. प्रत्येक दिवसाला वाढ होत असते, प्रत्येक गोष्टीला वाढ होत असते. प्रत्येक तीन टक्के वाढ ही महागाईच्या कॅल्क्युलेशनवर ठरलेली राहते. म्हणजे काय, तर वाढ ही ठरलेलीच असते, मात्र आर्थिक बजेटलाही को तेवढीच मान्यता असते. आपल्याला माहीत आहे, मार्चमध्ये आपलं लीप वर्ष संपतं, म्हणजेच आर्थिक प्रकरणातलं वर्ष संपतं. एक एप्रिलपासून नवीन वर्ष चालू होतं, म्हणजेच नवीन वर्षाच्या आर्थिक बजेटमध्ये वाढीचा आपल्याला एक मोठा आशेचा किरण नजर येतो, कारण प्रत्येक आर्थिक बजेटमध्ये वाढीचा एक महागाई भत्त्याचा डी एचा जे आहे एक नवीन प्रस्ताव ठेवला जातो आणि तो प्रस्ताव पारितही केला जातो. यानंतर मग मात्र तो प्रस्ताव पारित करून आर्थिक बजेट बाजूला काढलं जातं. त्या आर्थिक बजेटमध्ये आपले पैसे जितके काही वाढू शकतात याचा अंदाज पूर्व सरकारने केलेला असतो. म्हणजेच तुम्हाला मनात येईल त्यावेळेस वाढ असं नाही, सरकारच्या खात्यात तुमचे पैसे वाढीचे जमा असतात. मात्र हे सरकारवर डिपेंड असतं की ती वाढ कधी करायची, कारण पैसे ऑलरेडी असतात. उदाहरणार्थ एक लाख कर्मचारी आहेत तर त्यांची तीन टक्क्यानं जर वाढ केली तर बारा महिन्याचे किती पैसे होतील, तेवढे पैसे सरकार आधीच काढून ठेवलेले असतात. आणि यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की मग अंदाजात घेऊन जेव्हा आपल्याला लक्षात येतं की अंदाजे खूपच महागाई भत्ताचा सरकारला वाटत आहे की कर्मचाऱ्यांना सहन करावं लागत आहे किंवा काही पिरियड इलेक्शनचे वगैरे जवळ येत असतील, त्यावेळेस सरकार महागाई भत्त्यात वाढ करतं आणि त्यांच्याकडची जी आर्थिक तरतूद असते त्याच्यातून पैसा रिलीज करतं. यामुळे काय होतं तर सरकारच्या तिजोरीवर वेगळं प्रेशर येत नाही. मात्र सरकारला हे पैसे मार्च एप्रिलच्या महिन्यामध्येच फिक्स करून ठेवावे लागतात, जेणेकरून कर्मचाऱ्यांना कसल्याही पद्धतीची वाढ देताना सरकारला मागं पाहता येऊ नये. मित्रांनो, हे होता महागाई भत्त्याबद्दलचा जागृत करणारा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला काही माहिती नवीन वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन कर्मचाऱ्यांच्या माहितीबद्दल.